तर आता आलो आहे हडपसरच्या वैदवाडीच्या पुढे विजय सेल्सकडे. तर इथे बघू कसे आहेत. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी. तर कशा आहेत यूट्यूब फॅमिली? आहे तुम्ही सगळ्या मस्त मजेत असतात. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर आज जातोय फायनली फ्रीज बघण्यासाठी नवीन, कारण हे फ्रीज तर काहीच कामाचं नाही आहे. खूप म्हणजे खूप जास्त डोक्याला त्रास झाला आहे मला तर, खूप म्हणजे खूप. सगळ्या वस्तू खराब होत आहेत, एकही वस्तू टिकत नाही आहे, सगळ्याच्या सगळ्या वस्तू खराब होत आहेत. तर मी आणि संतोष दोघंजण जातो आहे आम्ही बघण्यासाठी. ते येत आहेत आणि आम्ही दोघंजण जाऊन बघूयात, कारण खूप टायमापासून विचार करतो आहे, ते गोष्ट काही होतच नाही आहे. त्रास तर काही पण करून मला आज फ्रीज बुक करून यायचंच आहे. शेवटी जातेच आज, जाऊन करून येतेच मी फ्रीज बुक.
चला चला मॅडम.
आणि आलो फ्रीज बघण्यासाठी. हे पण ठीक आहे रिपी, सिंगल डोरचंच आहे ना सॅमसंग?
नाही, असं काय आकार असेल काय ह्याच्यावर काय?
LGचे येत आहेत बघा रिपी, सॅमसंग LG.
फ्रीजबद्दल सांगा ना, काय लिटर?
मी आता अजून एका ठिकाणी जातोय बघण्यासाठी. हे प्रवीण एजन्सी होतं जिथं आम्ही बघितलो. आता एकदा विजय सेल्सला जाऊन बघू आम्ही, तिकडे पण खूप छान मिळतं. हे प्रवीण एजन्सी. ॲक्वागार्ड, पण ॲक्वागार्ड आता फिलहाल आपल्याला
किती चॉईसेस.
वॉशिंग मशीन पण आहेत आणि फ्रीज पण आहेत.
Double door, single door, single door.
तर विजय सेल्समध्ये व्हरायटी खूप येतं, वॉशिंग मशीनची वगैरे व्हरायटी खूप आहे तिकडे. तर आता आम्ही फिलहाल फ्रीजच बघतो आहे, फ्रीज जास्त इम्पॉर्टंट आहे. बाकी ती मला बेस्ट वाटायला लागलं. हां बघा, हे मला बेस्ट वाटायला लागलं बघा.
हे बघ ना कसलं भारी दिसायला लागलं.
व्हर्लपूल व्हर्लपूल. तर फायनल IFBचं बघितलं आम्ही. हे वाला एक हे बघितलं आणि एक फ्रीज. एक हा बघितलं. आता या दोन्हीमधनं फायनल करतो एक.